तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शासनाने कायदा केला म्हणजे पोलीस डिपार्टमेंटचा हप्ता वाढला. गुटखा दारू बंद केली की पोलिसांचा हप्ता वाढला. पोलिसांनी इमानदारीने आणि प्रामाणिकपणे काम केलं तर सर्व गंदगी गुन्हेगारी संपून जाईल. पोलिसांनी छापा टाकून पन्नास लाख पकडले तरच ते पन्नास हजारच दाखवतात, असे विधान बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलंय. या प्रसंगी त्यांनी राज्यातील पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढले असून महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम डिपार्टमेंट जगात कुठेच नसल्याचे वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलंय. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, बुलढाणा.
त्यांच्या मुलाला इंस्टाग्रामवरून जीवे मारण्याची धमकी आली.
आम्हाला येतात धमक्या, समाजाचे चांगलं काम करतात येणारच आहेत.
भाऊच्या मुलाला पण आली होती.
हा, मृत्युंजयला पण त्याला तर पत्र झालेलं आहे.
त्याचं झालं नाही पुढे काही?
हा,
पत्राचं पुढे काही झालं नाही का?
माझ्या मुलापर्यंत पोचायच्या आधी तिला पहाडाचा सामना करावा लागणार आहे. का सोपं आहे का?
नाही, त्याची चौकशी झाली का नाही?
नाही, त्याची चौकशी चौकशी वगैरे.
चौकशी.
पोलिसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायचा प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलिसांकडून? काहीच झाली नाही.
मग तुमचं हे आलंय तर मग सामान्य जनतेला काय न्याय देणार पोलीस?
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यानं गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यानं चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणाखलनी करणं आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होते. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेहे राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला,
हॅलो.
निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती.
हो, बोला. काय होतं? बरं बरं बरं, मी आता पत्रकार
त्याला पकडायला गेले की हे पोलीस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे
आमदार साहेब येतो तिकडं.
आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा.
कोण होते ते?
नाव नाही सांगत.
नाही नाही, कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला की किती जागा गेली.
यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली पन्नास लाख कधी पकडले हे पन्नास हजार दाखवतात. राज्यात मध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच हरामी हरामपणा करणार नाही, इमानदारी ड्युटी करीन, तर सगळे सुतासारखे सरळ होऊन जातील, सुतासारखे.